अमेरिके तर अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत पाकिस्तानने शस्त्रसंधीचा निर्णय घेतल्याची एक्स पोस्ट शनिवारी स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आणि सगळ्यांच्याच भोयाहून उंचावल्या आता गेल्या काही वर्षांपासून रखडलेला काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याची तयारी देखील ट्रम्प यांनी दाखवली आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी रविवारी सकाळी यासंदर्भात एक्स पोस्ट करत सविस्तर भूमिका जाहीर केली शस्त्रसंधीचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांनी भारत आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं तोंड भरून कौतुक केलंय तसंच दोन्ही देशांची व्यापार वाढवणार असल्याचं देखील जाहीर केलं दरम्यान काश्मीर प्रश्न इतरांनी लुडबुड करू नये अशी आजवर भारताची भूमिका राहिली आहे अशात ट्रम्प यांच्या भूमिकेचं भारत आणि पाकिस्तान स्वागत करणार की आम्ही आमचं पाहून घेऊ हा पवित्रा कायम ठेवणार याकडे साऱ्या जगाचं सा लक्ष आहे तर काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी मध्यस्थीची तयारी दाखवणारे डोनाल्ड ट्रम्प नेमकं का काय म्हणाले बघूया भारत आणि पाकिस्तानच्या दृढ आणि समर्थ नेत्यांनी सध्याचा संघर्ष थांबवला याचा मला अभिमान आहे या संघर्षात अनेकांचे जीव गेले असते खूप नुकसान झालं असतं लाखो निष्पाम आणि चांगल्या लोकांचा मृत्यू होऊ शकला असता तुमची परंपरा तुमच्या धाडसी निर्णयातनं दिसून आली आहे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक आणि हिरोसारखा निर्णय घेण्यात अमेरिकेशी मदत झाली असा अभिमान वाटतो अजून आम्ही चर्चाही केली नाही पण दोन्ही महान देशांबरोबरचा व्यापार मी ठोसपणे वाढवणार आहे काश्मीर प्रश्नावर तुमच्या दोघांसोबत बसून काय तोडगा काढता येतो हेही मी पाहणार आहे असे ट्रम्प यांनी म्हटलेले आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट